आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण सहावं पुनर्जन्म याचा भाग पाचवा. स्वामी तिथं हवापालट म्हणून गेले असले तरी त्यांचे कार्यक्रम आखल्याप्रमाणेच असत. गावातील कोणत्याही मंडळींशी ते गप्पा गोष्टी करीत नसत किंवा घरातील मंडळींजवळही काहीतरी गप्पाष्टकं झोडण्यात वेळ दवडीत नसत. सकाळी उठावं, आपला प्रातर्विधी उरकावा, दूध प्यावं आणि मुख्य घराजवळ असलेल्या खोपटात जाऊन आत्मचिंतन करीत बसावं. दोन प्रहरी स्नान करून देवपूजा करावी. देवपूजा करण्याचं काम हेच प्रेमानं करू लागले. पहिल्या चार महिन्यांपर्यंत पूजा अण्णाच करीत असत, परंतु पुढे स्वामी घरी असले म्हणजे पूजा स्वामीच करीत असत. पूजा झाल्यानंतर तुळशीची पूजा करून शक्य असेल त्या ऋतूत सूर्याकडे पाहून त्याच्या बारा नामांचा उच्चार करून ते त्याचं तीर्थ घेत असत. सूर्यनमस्कार घालण्याची ताकद नसल्यामुळे हा पर्याय त्यांनी काढला होता. अण्णांच्या घरी गावातील मंडळी येऊन गप्पा गोष्टी चालत असे. बऱ्याच वेळेला बिझिक वगैरे पत्त्यांचा डाव चालत असे. अण्णांना खेळाचा मोठा छंद होता, परंतु संसारात त्यांचं बिलकुल दुर्लक्ष नसे. उत्तम शेतकरी आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ म्हणून त्यांची कीर्ती होती. हापूस कलमांची मोठ्या प्रमाणात लागवड करून आंब्यांचा मावा करणे, साठा करणे वगैरे उद्योग त्यांनी मोठ्या प्रमाणात करून त्यात स्पृहणीय यश मिळवलं. आज त्यांच्या कर्तबगारीनंच या क्षेत्रात त्यांची मुलं चमकत आहेत. हापूस आंब्याचे व्यापारी म्हणून देसाई बंधू हे नाव महाराष्ट्रात सर्वतोमुखी झालं आहे. अण्णा हे व्यवहारकुशल म्हणूनच ओळखले जात असले तरी त्यांची धर्मनिष्ठा कमी नव्हती. अध्यात्माची तीव्र ओढ त्यांना नव्हती तरी ते दासबोधाचं वाचन करीत असत. पहाटेस उठून भूपाळ्या म्हणणं, अभंग म्हणणं हे बहुधा चुकत नसे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जपही सुमारे दीड तास खड्या आवाजात ते यावेळी करीत असत. गुरुचरित्राचं वाचनही ते करीत असत. पहाटेस अंथरुणावर बसून ते मानसपूजा करीत. त्यावेळी आपण नरसोबाच्या वाडीला गेल्याची भावना करून कृष्णेचं स्नान आणि दत्ताचा पूजाविधी करीत असत. अशा प्रकारची धार्मिकता असल्यामुळंच त्यांना स्वामींबद्दल आपुलकी वाटत होती आणि स्वामींबद्दल त्यांना आदरभाव असल्यामुळंच स्वामींचं तिथं वास्तव्य झालं.
स्वामी हवापालट म्हणून जरी प्रथमतः तिथं आले होते तरी प्रथम हवापालट, मग प्रकृती स्वास्थ्य आणि पुन्हा काही महत्त्वाकांक्षी धोरण असं त्यांचं काहीच ठरलेलं नव्हतं. यदृच्छेने जसं घडेल तसं घडो हीच आता धारणा झाली होती. त्यांना आता आत्मसुखाची हवा लागली होतीच, त्यात पालट नको होता. जीवच सुखावला होता असं नसून आला शीतळ शांतीचा वारा, तेणे सुख झाले या शरीरा असं अंतर्बाह्य सुखच सुख झालं होतं. सुखच घ्यावं आणि द्यावं असा सुखाचा बाजार त्यांनी उघडला होता. पण गिऱ्हाईक कुठं होतं? प्रसिद्धी परांगमुख असं हे जीवन होतं. त्या जीवनाचा दरवळणारा सुगंध सेवन करणारे भ्रमर तिथं नव्हते. हाताच्या बोटावर मोजण्या इतक्याच काही व्यक्ती त्यांना अंशतः ओळखीत होत्या. अशा वेळी जीवनात न सामावणारी गुजगोष्ट त्यांनी कुणाजवळ सांगावी? परंतु हे कोडं लवकरच सुटलं आणि ईश्वरी योजना योग्य काळ येताच साकार झाली. अण्णा देसाई यांची मुलगी ताई ही लग्नानंतर दोन वर्षातच संसार सुखाला वंचित होऊन माहेरीच राहत होती. शिक्षण बेताचं, परंतु आध्यात्मिक विषयाची तिला फार आवड होती. संस्कृत शिकावं अशीही महत्त्वाकांक्षा होती. वाचनाची सवय घरीच केलेली असल्यानं शिवलीलामृताचा एक अध्याय वाचण्याला चार तास लागत, परंतु नित्य शिवलीलामृत वाचण्यात येत होतं. तिची सात्विक वृत्ती आणि अध्यात्म विषयाची आवड पाहून स्वामींचा कारुण्य सिंधू उचंबळला. गीतेचे रोज दोन श्लोक तिला शिकवण्याचा उपक्रम त्यांनी सुरू केला. अत्यंत शुद्ध आणि स्पष्ट उच्चारपूर्वक पाठांतर सुरू झालं आणि दीड वर्षात संपूर्ण गीता याप्रमाणे तिला तोंडपाठ येऊ लागली. सकाळी उठल्यावर कामकाज करता करता मुखानं गीतापाठ करण्याची सवय लागली आणि ती अद्याप तशीच चालू आहे. हे पाठांतर इतकं उत्तम झालं आहे की बिनचूक सर्व गीता म्हणता येते आणि गीता पाठच म्हणता येतं असं नसून ती अर्थासहित पाठ केलेली आहे, कारण रोज दोन श्लोक अन्वय अर्थासहित पाठ करून घेतलेले होते. संस्कृतची असलेली आवड या पाठांतराबरोबरच भागत होती. ताईंची अध्यात्म विचाराची आवड लक्षात घेऊन स्वामी रोज थोडी ज्ञानेश्वरी समजावून सांगत असत. दुपारी जेवणानंतर विश्रांतीच्या वेळी हा कार्यक्रम होत असे. ताईंच्या जोडीला बहुधा बाबांच्या पत्नी या श्रवणाचा लाभ घेत असत. इतर कोणी बसल्यास त्यांनाही ना नव्हती आणि त्याप्रमाणे यथाक्रम संपूर्ण ज्ञानेश्वरीचं श्रवण स्वामींच्या मुखानं ताईंना घडलं आहे.
स्वामींच्या प्रासादिक वाणीनं श्रवणाचा लाभ झाल्यामुळं त्यांना तृप्तीचा लाभ झाल्या वाचून कसा राहील? तृप्ती झालीच, परंतु ती भूकाळू तृप्ती होती. आत्मानुभूतीची आकांक्षा आता उद्दीपित होऊ लागली आणि ती तृप्त करण्याचं काम योग्य वेळी स्वामींनी पूर्ण केलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.